नमस्कार माझे नाव मनीषा संतोष कोरखणकर हा येत त्या झेडपी इलेक्शनात हरमल मतदारसंघातून जे महिला राखीव असा त्या भाजपची तिकीट दिली गेली असा त्याच्या पहिली तुम्ही पंच म्हणून या पंचायतीन हरमल पंचायतीन असले आणि काम केलेले आज तुक्या खातीर दिसले की झेडपीकच उभी राहची अशी म्हणून म्हाका एक सामा समाज काम करपाची आवड आसा आणि हेच्या पयली हांव पंचायतीन आसल्या कारणान हांवें बरीचशी अशी सामाजीक कामां केल्ली आसा आनी म्हाजे ताका लागून आनी जे, जे महिलां खातीर सीट राखीव जाला म्हणून हांवें ते उबे रावपाचे चिंतले ताच्या मार्फत म्हाका आनी कितें तरी समाजान महिलां खातीर कितें तरी काम करपाची आवड आसा आवड आसा म्हणून हा राहतो खोष्टी तू प्रायोरिटी देतली निवडून आली सगळ्यात पहिली जे झेडपी फंड मिळतो तो चारू लावून हा युटिलायज करतले प्लस मेन म्हणजे खातीर जे, खा जे सेल्फ हेल्प ग्रुप असतात त्यांना सशक्तीकरण करतले त्यांचे आणि त्यांना किती स्कीम असा गरमेंटच्या थ्रू ती आमच्या आमदारांच्या पुढे हा पवतले बरं आता ही जी सीट जी असा ही दोन मतदारसंघात विधानसभेच्या विभागली गेली असा पेडणे मतदारसंघ येतात आणि मांद्रे मतदारसंघ येतात ह्या दोन एकतर हा ह्याचं असा आमचा एमजीपीचं कॅन्डिडेट असा म्हणजे आमदार असा आणि ते सैडीन बी जे पीचं असा त्यांचे तुमक कसे सहकार्य मिळतं दोन आमदारांचं सहकार्य सह असा आमचे युती असल्या आमचे युतीचे आमदार मांद्रेचे आमदार माननीय भाई आरोलकर ह्यांचा सपोर्ट असा आणि पेडणेचे आमदार प्रवीण प्रवीणभाई आर्लेकर ह्यांचा सपोर्ट so, सो आमचे जे काम करी पद्धत आज तुमचे कार्यकर्ते असा त्यांचे पर्यंत काम तुमचे पावलेले आसा आमचे काम बरेचसे आम्ही काम पूर्ण केलेलं सगळ्या चारही गावांनी फिरून सगळे आमचे जे कार्यकर्ते असतात माझे कोण फ्रेंड्स सर्कल असा माझे मिस्टरांचे फ्रेंड्स असा जे आमचे रिलेटिव्ह असा सगळ्यांनी मिळून हे काम पुढे वेगळे असा आमचे तुमक तिकीट मिळच्या खाती तुमच्या मिस्टरांचे काय वावर असलेलो आम्ही प्रयत्न केले जर आमका आतापर्यंत तुमचं तुमचे कार्य खे किती असा या मतदारसंघाला माझा मिस्टर जो असा तो गेली पंचवीस तीस वर्षा राष्ट्रीय स्व, स्वयं स्वयंसेवक संघ काम करता त्याच्यात त्याच्याक लागून ते बी जे पी पार्टीचे काम करता म्हणजे गेली पंचवीस तीस ते भारतीय जनता पक्षाचे मांद्रे मतदारसंघात काम करतात मनोहरभाई पर्रीकर आमचे असले माजी मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर त्यांच्यापासून ते आजपर्यंत जितले नेते वरिष्ठ नेते असले त्यांच्या बरोबर त्यांनी काम केलं त्या डिफिकल्ट आमका काम करच्या पुढे आम्ही काम करतरी भारतीय जनता पक्षाचे काम करतरी आणि लोकांक समाजसेवेन मदत करत समाजसेवा करतरी हा मतदारसंघ जो तो कोस्टल लाईनी खात त्याच्या कितें तुमच्या कितें प्रायोरिटी असा तो भाग जो असा कोस्टल भाग पट्टा आणि तुमच्या खात्या काय प्रायोरिटी काय कोस्टल भाग असल्या कारण हरमल कोस्टल भाग असल्या कारणान हांगा बरेचशे प्रॉब्लेम असा ते हांव प्रॉब्लम सॉल्व करपाचे प्रयत्न करतले हांगा आमची हरमल हे परशुराम भूमी म्हणून ओळखली जाता ते आमची परशुराम भूमी परशुरामाची टेकडी हा थंड झेडपीच्या थ्रू सौंदर्यकरण करपाचे करतले जेणे जेणेकरून आमच्या गावात टुरिस्ट अजून येतले की हा कितीतरी स्पॉट असा बरं म्हणजे टुरिस्टांचे योप जातले जास्त आकर्षण मोठ्या प्रमाणात तसेच आमचा जो कोरगाव भाग आहात तो कोस्टल भाग ना पण थंय जे प्रॉब्लेम असा जे ॲग्रीकल्चर जाऊ हॉर्टिकल्चर ते स्किमी आहात गव्हर्मेंटाचे ते लोकांपर्यंत पवतली शेतकरी संबंधित शेती संबंधी स्किमी आहात गव्हर्मेंटाचे गौर, ते लोकांपर्यंत पवतले तसेच जी आम्ही किसान कार्डा केली असतात लोकांकडे किसान कार्ड हा त्याच्या थ्रू जे स्किमी आहात गवरमेटाची तेही लोकांपर्यंत लास्ट करत झेडपी असलेलो रंगनाथ कलशावकर सो तांग, तांग काम ना काय किती किंवा तातडी जी कामं असतात ती फुडे काय तुमच्या तकले प्लान असा पहिलीचा जो पी असला आमचं रंगनाथ भाई त्यांच्यानी बरे काम केलं त्यांची जी लिगसी असा तीच हा प्रयत्न वरपन करत भरपूर काम काम केले ह्या भागात पाण्याचा प्रॉब्लेम असा तिथे असं आमच्या ह्या मतदारसंघात पाण्याचा खूप प्रॉब्लेम असा आता तर पाणी इथले म्हणजे एप्रिल मे महिन्यात पाणी आम्हाला चढ येत ना हा हे प्रॉब्लेम आहे ते आमच्या आमदारात घेऊन सरकाराकडे पवतले आता कशा तुम्ही पळता आमच्या ह्या मतदार मतदारसंघात हेल्थाचा जो विषय असा तो खूप असा विषय किती तुयान आता हे असा सेंटर, सेंटर आमचे जे गाव आसात केरी पालये हरमल हंगाच्या तुयान पावता सर आमकां अठरा ते वीस किलोमीटरची वाट असा त्या लागून आणि गाडी जर खूपच पेशंटात सिरियस केस आसा जाल्यार तेका प्रायमरी जे ट्रीटमेंट जाय ती मेळपा खातीर आमचे हेल्थ सेंटर असा हरमाला जे हेल्थ सेंटर असा ते अपग्रेडेशन हेल्थ मिनिस्टर असा त्यांच्या थ्रू हा सरकाराकडे ते जेणे जेणेकरून रातच्या टायमार सुद्धा हांगा डॉक्टराची सोय ना आमच्या ह्या गावांनी सोय ना हांगा जर पूर्ण वेळ सकाळी आणि रात्रीच्या शिफ्टी जर आमकां डॉक्टर मेळात जाल्यार एक आमच्या थंयसर एक मोठा फायदो जातो ते हा सरकाराकडे पवतले माझा पहिला लो हे लो। लोकां पर... खातीर प्रायोरिटी आसतली की जे आमचे हेल्थ सेंटर आसा ते अपग्रेडेशन म्हणून ह्या संदर्भात कंडिशन असं स्पोर्ट्साच्या बाबतीत सुद्धा हा यूथ खूप असा ज्यांना संधी मिळू जाय फुडे स्पोर्ट्साच्या बाबतीत हांगा ग्राउंड ना आमच्या गावांत त्याचं इश्यू आता ग्राउचा इश्यू तो इशू आम्ही सरकाराकडे पावयतली आमदाराच्या थ्रू सरकाराकडे पावयतली माझं जो मिस्टर असा त्या स्पोर्ट्सां खूप आवड असा त्यान खूपशा स्पोर्ट्सा खातीर खाती असे हेल्प केल्ली असा की त्यांच्यानी वयर सरपचे भुरग्यांनी लागून स्पोर्ट्साच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्राधान्य भुरग्यां खातीर आताचे जे युथ आहात त्यांना संधी मिळवून येस म्हणून पायपलायन्स येतात सो so, पाण्याचं मेक्झिमम विषय सोपत येतो सो so, त्याच्या संदर्भात तुम्ही आमदाराकडे डिस्कशन करतले का येस उदकच्या संदर्भात संदर्भात नवीन प्रायोरिटी दिवस हरमाला जी मिर्ची हा हरमलची मिर्ची ती फेमस असा खूप आज ते हरमल मिर्ची म्हणून फेमस असा आणि ते जी आय टॅग मिळवल्या वर्सा वडा मागीर कोरगाव कोरगाव हां त्या भागात जे मिर्ची लागवड करतात लोक जास्तशी मिर्ची लागवड करतात त्या लोकांक जे किंवा प्रॉब्लेम असा त्या संदर्भात ज्या पाण्याच्या संदर्भात जाऊ फटिलायझर का किरे जा हां दिवप हा प्रयत्न करत पाणीचा मोठ्या प्रमाणात हा प्रॉब्लेम आसा त्याच्या संदर्भात कशी पळयता आमच्या ह्या भागात थर्टी एम एल डी प्लांट ऑलरेडी झालेला असा पायपलायन असं बसयली असा सगळ्यात हा हेचेर सरकार म्हणजे आमचे जे आमदार असतात त्यांना घेऊन बेगिन्यातल्या बेगिना पाणी लोकपर्यंत कसे पावतले त्याचा प्रयत्न करतले प्लस जे आमचे इंटरनल रस्ते आहात थर पाईपलायन जाई म्हणजे सुधारणा जाई पाईपलायनिची ती ओल्ड पाईपलाईन असल्या कारण पाणी कमी स्त्रोत कमी असा पाण्याचं ती पाईपलायनं हा त्यांच्या आमदारामार्फत पवतले आमदारामार्फत सरकाराकडे म्हणजे विश्वास दाखला असं सांगू आज मला भारतीय जनता पक्षाची तिकीट मिळाली असा हरमल मतदारसंघातून पी उमेदवार म्हणून भाजपाच्या तिकीटीवर उभे राहिले असा माका ही तिकीट दिल्याबद्दल हा आमचे आदरणीय असे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांचे आभारी असा तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष असा दामू नाईक ह्यांचे हांव आभारी असा आमचे दोन्ही खासदार आसात लोकसभेचे श्रीपाद भाऊ आणि राज्यसभेचे श्री सदा सदानंद तानवडेबाई ह्यांचे हांव आभारी तसेच आमचे माजी आमदार डॉक्टर okay. माझी आमदार दयानंद भाई सोपटे हेचे आभारी आमच्या आताचे युतीचे आमदार जीतभाई आरोलकर ह्यांचे आभारी असा <coughs> आमची भाजपची <भाज़बा coughs> मंडळ कमिटी कोर कमिटी हेचे आभारी असा पेडणेचे आमचे भाजपचे आमदार श्री प्रवीणभाई आर्लेकर यांचे आभारी असा तसेच आमचे कोरगावचे जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहात त्यांचे आभारी असा ह्या yes. सगळ्यांच्या सपोर्टान माझं विजय हंड्रेड पर्सेंट निश्चित जातो ह्याची हा आशा बाळगत फॉर्म भरता आम्ही फॉर्म पाच तारखे म्हणजे शुक्रारा भरतली सकाळी आम्ही रवळनाथच्या नाल दली त्याच्यानंतर फॉर्म भरतली आणि सांचे आमचे ऑफिस ओपनिंग असा हरमल हरमल थिएटर ह्या माझ्या सगळ्या कार्यक्रमांचे हा फॉर्म भरतले माझी सांचे ऑफिस ओपनिंग असा त्या सगळ्या कार्यक्रमांज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी माझ्या हितचिंतकांनी सगळ्यांनी उपस्थित राहण्याची ही माझी कळकळून विनंती असा